सकल मराठा समाजाच्या बंदला हदगाव येथील व्यापाऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मागील सात दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे उपोषण करत आहेत शासन त्यांची दखल घेत नसल्यामुळे आज हदगाव तालुक्याच्या वतीने सकल मराठा समाजाकडून हदगाव बंद ची हाक देण्यात आली त्या बंदला सर्वच व्यापारी बांधवांनी प्रतिसाद देत हदगाव बंद ठेवले या बंद मध्ये अनेक मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते नाही आज लगातार बारा महिने होऊन गेले मराठा समाजाला ओबीसीतून पन्नास टक्केच्या आतून जे मनोजागांची सगळ्या सोयऱ्यांची मागणी होती या झोपलेल्या सरकारनी व मुरदार झालेल्या विरोधातील सर्व मराठ्यांच्या नेत्यांनी एक आता आमच्या समाजावर अन्याय करण्याचा षडयंत्र रचलेला आहे आज सहावा सातवा दिवस उचलला आहे मनोर दादांच्या शरीराची लाईलाई होत आहे कारण पाण्याचा शरीरामध्ये नाही आणि आतापर्यंत आता असं आमचं मत म्हणाले की सरकारचा प्रथम सरकार, सरकार दोषी आहे या गोष्टीला आणि द्वितीय आमच्या समाजाचे मराठातील सर्व माजी आजी आमदार खासदार मंत्री सर्व जबाबदार आहेत कारण यांनी नुसतं निवडून मराठा समाजाने महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये लोकसभेला सर्व दाखवून दिलं काय येत राहते ते पण यांना आता सातवा दिवस झाला यांच्या घरी हे आहेत का ते मराठा समाजाचे नाहीत का आणि आज आमचा संघर्ष होता मराठा समाजाचाच नव्हे तर मराठा समाजाला मोठा किंवा लहान भाऊ मानणाऱ्या प्रत्येक समाजाचा हा आमचा संघर्ष होता आज मरणाच्या दारात जाऊन आमच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी उभा आहे त्यांच्या स्वतःच्या लेकरांसाठी नाही सर्व महाराष्ट्रातील भारतातील मराठ्यांच्या व मराठा समाजाला मानणाऱ्या प्रत्येक अकरा पगार जातीतील समाजाच्या लेकरांच्या भविष्याच्या भविष्यासाठी मरणाच्या दारात उभे आहेत पण या सरकारला किंवा सरकारला दबाव टाकण्यासाठी विरोधी लागतो की नाही मग विरोधामध्ये आमचे मराठी दे कोणी नेते आहेत की नाही याची आम्हाला आता खंत वाटायला लागली कारण आता निवडून गेलेले खासदार आमदार माजी आमदार यांनी जर ताकद दाखवली तिथे मुंबईत जाऊन जर बोंबरले सरकारवर दबाव आणला तर सरकार झुकते ना की नाही हे मला पहिला सवाल या विरोधातील आमच्या पक्षाच्या सर्व नेत्यांना आहे तुम्ही काय जोपायचा सोन घेत कारण तुम्हाला शंभर टक्के आता असं वाटायला लागले की काय मराठा समाजाकून आम्ही बोललो तर आम्हाला जे ओबीसी समाज आमच्या सोबत राहणार नाही का म्हणजे तुमची आता सध्याची रण धुमावी फक्त तुमच्या खुर्चीसाठी आहे का तो विषय नाही का तुम्ही रक्ताचं नाहीत का हे सर्व महाराष्ट्रातील आमदार खासदारांना माझी मंत्र्यांना मंत्र्यांना सवाल आहे अभे बाजगु अरे बाडगु तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी <laughs> तुम्ही तुमच्या घरच्या सगळ्या प्रॉपर्टीसाठी <laughs> तुम्ही तुमच्या प्रस्थापितपणासाठी <laughs> तुम्ही आमच्या आ, या रंजले रंजले गरजवंत मराठ्याला तुम्ही भिकेला लावायच्या मागतात हे आमचा शंभर टक्के मराठ्यांचा तुमच्यावर इशारा आहे मी चलो मराठा आदगाव तालुक्याच्या बांधवाच्या वतीने सांगतो आज हातगाव नये यदा कदाचित सरकारने आणि विरोधी पक्षातील मराठ्यांच्या नेत्यांनी ने याची दखल नाही घेतली तुम्ही शाणे असेल तर सुरुवात करा अंतर्व आणि फक्ते नाही एक वर दाखवलं काल अडीच लाख लोक रात्री तिथं होते आम्ही गेलो तेव्हा दहा हजार होते अडीच लाख लोक होते तुम्हाला फिरणं मनात नेत्याला मुश्किल होईल गोपाल पवार शब्द लिहून ठेवा आणि दादाच्या केसाला धक्का लागला तर तुमच्या घराघराला धक्का लागला तुमच्या गाड्याला धक्का लागला तुम्हाला इशारा देतो